नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई, तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय मार्फत गंगाखेड. विषय: ओबीसी नेते माननीय लक्ष्मणराव हाके यांचे सहकारी श्री पवन करवर यांच्यावर केलेल्या प्राणघातक हल्लेखोरावर कठोर कार्यवाही करणे बाबत महोदयवरील विषयास अनुसरून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे विनंती करतो की ओबीसी नेते आणि कार्यकर्ते यांच्यावर महाराष्ट्रात वारंवार होत असलेल्या प्राणघातक हल्ल्यांचा आम्ही निषेध करतो. तसेच दिनांक रोजी रात्री श्री पवन करवर यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यातील आरोपीवर तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कार्यवाही करावी, अन्यथा ओबीसी समाज रस्त्यावर उतरला तीव्र आंदोलन करील, त्याची जबाबदारी शासनावर राहील याची नोंद घेण्यात यावी. निवेदन सकल ओबीसी समाजाच्या वतीने गंगाखेड तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन देण्यात आले. वरील विषयावर तात्काळ कारवाई करावी ही नम्र विनंती. निवेदक सकल ओबीसी समाज, गंगाखेडी.
सामाजिक त्या न्याय निर्णयकारी आहेत. बाबासाहेबांना जी घटना दिलेली आहे, ह्या घटनेप्रमाणे चला, न्यायाच्या प्रमाणे कोर्टात किंवा न्यायानं तुम्ही जे बी असेल ते लढाई करा, पण असे हल्ले करणं हे अति माणूसला बदनाम दर्जे असे हे असते. त्या वतीनं ओबीसी फाउंडेशन इंडियाच्या वतीनं तात्काळ त्या जे बी हल्ले करणारे त्याच्यावर योग्य चौकशी करून पोलीस प्रशासनानं कठोर कारवाई करावी ही मी सर्व ओबीसी बांधवांच्या वतीनं विनंती करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा येळकोट येळकोट, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो, पंकजाताई मुंडे तुम आगे बढ़ो, छगन भुजबळ साहब तुम आगे बढ़ो.
लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा एकच पर्व.
प्रथमतः सर्वच राष्ट्र महापुरुषांना, राष्ट्र सुधारकांना, समाज सुधारकांना, सर्व संतांना नतमस्तक होतो. आणि तेवीस तारखेला पवन करवर यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. या निषेधा निषेधार्थ महाराष्ट्र शासनाला कळवण्यासाठी आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
आणि या ठिकाणी आता जमलेला जो जनसमुदाय आहे तो माझे सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण जर आता कार्यकर्त्याचे भाषण ऐकले असतील, त्यांच्या मस्तकामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये एक ज्वाला आणि आग पेटलेली आहे की आमच्या ओबीसी बांधवावर हल्ले का होत चाललेत. आपण जर पाहिलं असाल, गेवराईमध्ये ओबीसी माणसाची चळवळ वाढू नये, आमच्या विधानसभा साबूत राहाव्यात, ओबीसी समाज जागृत न झाला पाहिजे, त्या उद्देशानं पहिला हल्ला झाला तो ओबीसीचे नेते लक्ष्मणरावजी हाके साहेबावर. उघड्या डोळ्यानं महाराष्ट्र पाहतोय. एक चार पाच दिवसाखाली पाहिला असाल, ओबीसीचा नेता जे की दारो दारोदार आपल्या कान्या कोपऱ्यात महाराष्ट्राच्या फिरतोय, नवनाथ बाबा वाघमारे यांची गाडी जाळण्यात आली. गाडी जाळणारा हा व्यक्ती कोण? सोशल मीडियावर त्या व्यक्तीचे नाव सुद्धा आले. त्याचा पाठीराख्या कोण, त्याचे सुद्धा नाव आली. त्याच्यानंतर तेवीस तारखेला संध्याकाळी ज्यावेळेस ओबीसीचे कार्यकर्ते पवनजी करवर होते, काशीनाथ हाके होते, रामचंद्र पांढरे होते आणि कृष्णा केंद्रे होते, एक धनगर समाजाच्या आरक्षणाच्या एसटीच्या अंमलबजावण्यासाठी दीपक भाऊ बोराडे यांनी जालन्यामध्ये उपोषणाला बसले होते आणि त्या ठिकाणी जाहीर सभा होती. त्या सभेसाठी हे कार्यकर्ते जात होते. पण आमचा ओबीसी समाजातला तरुण व्यक्ती असेल, आमचे वयोवृद्ध नागरिक असतील, ती कुठेही हृदयामध्ये आणि डोक्यामध्ये गाठ ठेवत नाही. आपले जे काही प्रश्न असतील, लोकशाहीच्या माध्यमातून जनजागृती असेल, हक्क असेल, न्याय असेल, मागण्याचा प्रयत्न ह्या महाराष्ट्रामध्ये करतात. आणि लोकशाहीने आम्हाला बोलण्याचे अधिकार दिलेले आहेत, जगण्याचे अधिकार दिलेले आहेत.
आम्हाला स्वातंत्र्याचे अधिकार दिलेले आहेत. अर्थातच या महाराष्ट्रामध्ये ओबीसीना बोललं नाही पाहिजे का? आपल्या हक्काला वाचा फोडली नाही पाहिजे का? आपल्या प्रश्नाला वाचा नाही फोडली पाहिजे का? अरे देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाली, आज तरी आमचे बांधव जागृत झालेत. आम्हाला ओबीसी कोणाला म्हणावं हे सुद्धा कळत नव्हतं, पण आज तरुण पिढीनं पुस्तक हातात घेतलीत, आम्हाला आमच्या ओबीसीचा इतिहास आम्हाला कळतोय. आणि त्यावेळेस पवन करवर आणि त्यांच्या गाडीवर हल्ला होतो आणि त्या ठिकाणी कुठेतरी अन्नाचा घास, अन्नाचा कण पोटामध्ये नाही, ही ओबीसी चळवळ करत असताना आणि पवन त्या धाब्यावर जेवण्यासाठी गेला बांधवांनो. तर त्याच्या डोक्यामध्ये असतं की गेवराईच्या विषयामध्ये मी होतो, आपण या रस्त्याला जाऊ नये, या ठिकाणी जेवू नये. पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमचा तरुण असेल, आमचे नेते असतील, सरळ आणि मोठ्या मनाचे आहेत, अशी कुठलीही कुशंका त्याच्या मनात नाही. आणि तो माणूस त्या ठिकाणी जेवण्यासाठी बसला बांधवा. ऑर्डर दिली, ऑर्डर दिल्यानंतर त्या ठिकाणी वेळ लागत होता आणि त्यांना सुद्धा संशय आला त्या ठिकाणी काहीतरी कुजबूज चालू आहे. त्यांना लक्षात आल्यावर त्यांनी त्या हॉटेल मॅनेजरला सांगितलं की आम्हाला पुढे काही महत्वाचं काम असल्यामुळे तुमचं जे काही बिल आहे ते आम्ही बिल देतो आणि पण आम्हाला जाणं गरजेचं आहे. तो हल्ला टाळण्याचा सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी पवन आणि सोबत त्या मुलांनी केला बांधवा. पण असं म्हणल्याबरोबर त्यांनी आजूबाजूला सगळे मुलं बोलवून ठेवली होती आणि त्यांच्यावर त्या काउंटर पशीच धिंगाणा सुरू झाला. आणि पवनला मी जवळून बघतो, पवन नक्कीच आक्रमक आहे, पण पवन कधी चुकीचा वागत नाही बांधवांनो. आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं आज माझ्या सर्व ओबीसी बांधवांना सांगतो की पवन त्याच ठिकाणी मृत्यू पावला असता, पण सुदैवानं वडीलधाऱ्या माणसाची पुण्याई आणि समाज बांधवांची पुण्याईमुळे पवन वाचलेला आहे बांधवांनो. त्या हल्ल्यामध्ये एक जनावर तरी माणूस मारणार नाही. याच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी त्याच्या पायावरती रॉड मारले, पायाच्या नळ्याच्या नळ्याचे तुकडे तुकडे केले दोन्ही पायाचे, हाताचे तुकडे केले दोन्ही हाताचे, आणि पाठीमागून वार केला.
आणि त्या वारामध्ये चौदा टाके पडले बांधवांनो. पवन पिवळत होता, मला कमीत कमी पाणी तरी द्या, कमीत कमी मला पाणी तरी पाजवा. त्याला माहित होतं मी आता ह्या रणांगणामध्ये शंभर टक्के मरणार आहे, पण त्याला हे सहन होत नव्हतं. पाणी तरी द्या. बांधवांनो, त्या ठिकाणी लाजीरवाणी गोष्ट झाली की तोंडावर सुद्धा मुतण्याचा प्रकार त्या अशा अविचारी माणसाने त्या ठिकाणी केला. बांधवांनो, हे कुठला कृत्य आहे, हे कशासाठी आहे, त्याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे? माझ्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे, महाराष्ट्र शासनाला आव्हान आहे की आज ओबीसी समाजाच्या माणसावर, नेत्यावर असे जर हल्ले झाले, असे क्रूरपणे जर हल्ले झाले, लोकशाही जीवन ठेवायची का नाही हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि शासनाचं काम आहे. याच्यामध्ये आपण बारकाईने अभ्यास करा, त्याच्या मागलचा हक्का कोण आहे, कोणाच्या म्हणण्यावर हा प्रकार घडला, ही माणसं शोधा आणि त्या माणसाला सुद्धा प्रमुख आरोपी करा, असं या ज्या निवेदनाच्या माध्यमातून विनंती करतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.